म्हणल्याप्रमाणे चालू बघा आम्ही दोघी पण, दोघींनीच वाट धरली या. बघा इकडून वाट धरली या, सरळ चालू या.
सरळ वाट, पावल वाट.
आता आता ताई नेल तिकडे जायचं, आपण म्हणतो वाट नेल तिकडे जायचं, पण माझं कसं आहे म्हणताय का, ताईनं जिकडे नेल तिकडे जायचं.
हातात काय आहे बघा की.
आता हाय पिशवी,
त्या पिशवीत हाय एक गुपित.
हो गुपित आहे.
<laughs> गुपित आहे पिशवीत.
<laughs> बर, आता शेजारच्या काकूकडे गेलतो बरं का, तिथं आमची शेजारी होती बरं का ते, पण आता आली तिकडे राहायला. मग बोलवलं होतं ना आम्ही दिसल्यावर,
या ग पोरीनो म्हणल्यावर मग गेलो आम्ही आपलं पुष्पा मामीच्या तिथं. आपल्या घराजवळ त्यांचं घर होतं, पण आता त्यांनी इथं बंगला बांधलाय, त्यामुळे त्यांचं तिथंच त्या बंगला बांधला म्हणल्यावर इथंच आले ते आता दुसऱ्या रानात.
मग ते तर हां तिथं असल्यामुळं आम्हाला बोलवल्यावर आम्ही गेलो, पण त्यांचं पण चालू होतं काय देऊ द्या काय नको म्हणून. तर पहिल्यांदा आम्हाला विचारलं, आता कसं आहे ऊन आहे म्हणल्यावर त्यांनी पहिल्यांदा विचारलं तुम्ही ताक घ्याल का, तर
चहा करती बसा, ताक घ्या, काय खाता का, काय आणू का, लय दिवसात ना आला, लय दिवसात ना दिसला, रोज गाडीवर जाता येता जाता येत नाही, आज चालत पोरीनं कुणीकडे निघालाय ग. मग म्हणलं कुठं हाय आज चाललोय म्हणलं, ब्लाऊज शिवाय टाकायला सांगितलं खरंच त्यांना, खोटं काय बोललो नाही. मग जम्परची कापड शिवाय चाललोय चाललाय का म्हणले, मला हा म्हणलं जम्परची कापड जुनं जुनं ते सोनं असतं हो.
खरंच जुनी आहे ती बरं का ती माणसं, त्यामुळं त्यांना कळतं ना कसं काय करावं, कुणाला काय बोलायचं, ते नॉलेज असतं त्यांना.
हा जुनी आहे ते.
पण हे आमचं कसं झालं, आम्ही चाललो होतो आणि त्यात पाय म्हणल्यावर माणूस म्हणतं की कुठं चाललाय काय, मग त्याच्यावर. आणि आम्ही त्यांच्यातनं एक वस्तू पण आणली आहे, परत तुम्हाला दाखवीन आम्ही, लय भारी बरं का ती.
तिला गेल्या गेल्या लावायला होती की
हां तर आता लावायला होती म्हणल्यावर सांगतेच तुम्हाला, ओळखायचं काय नाही, रोप आहे आणि ती आहे शेवंतीचं, पिवळी शेवंती.
वळका <laughs>
तुम्हाला तर माहीत आहे, मला ना फुलं म्हणलं ना लय भारी वाटतं. आणि ताईनं तर लगेच म्हणल्या अगं किती छान फुलं आहे ती, त्यातलं एक रोप घे आपण आपल्या घरी लावूया. मग घेतलंय बघा. आणि आमच्या दोघीची पण एक इच्छा आहे बरं का, प्राजक्ताचं झाड, त्या फुलांचा सडा दारात पडलेला चांगला असतो.
दारात चांगला असतो.
मग बरेच जणांनी सांगितलं होतं आम्हाला, आम्हाला पण माहीत होतं. मग हाय आमची इच्छा, मग आम्हाला असं नाही भेटलं ते रोप, तर आम्ही नर्सरीतनं आणायचं म्हणून ठरवलंय बघा.
नर्सरीत आणायचं. ही आमच्या गावाची वाट बहिणीनं, कशी आहे वाट तुमच्या गावाकडे आहे का अशी वाट?
हाय का मग तू?
मुंबई पुण्यानी कुठं बघत असाल व्हिडिओ तिथं.
<laughs>
आमच्या गावात जर पाहुणा आला तर म्हणतो तुमच्याकडल्या पोरी जर करायचं म्हणलं तर कसं जावा यायचं आदळत आपटत इकडं म्हणते ती. या सगळी वाट तुमची असली चांगली नाही, वाट काय नाही. पावसाळ्या दिवसात तर इतकी भयानक आपदा होती का नाही बोलायचं बस. गाडी कुठल्या चाकुरीत तर कुठं शिरल काय सांगता येत नाही, इतकं बेकार. आणि कपड्याची तर अवस्था म्हणता काय, एकार त्या तेल्यावर तेल्या तेल्या बरा तेल्या, इतकी बेकार कपड्याची अवस्था होती, सगळ्या चिखलानं राडे राड.
आणि ही थंडीच्या दिवसात अशा रोडनं प्रवास करायचा म्हणल्यावर फुफुट सगळं अंगावरच घ्यायचं काम आहे. तर जाणं येणारी लागली बघायला आपल्याकडं.
अगं बघू दे, बघणाऱ्याला बघू दे, भ्यायचं नसतं. ज्यावेळेस घट माणूस होता त्यावेळेस खरं माणूस घडत. जिथं भेलं तिथं खचलं म्हणून समजायचं माणूस.
नाही खचून जमत नाही.
माणसात हिंमत दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. कळलं का?
तर हो का, ही असा रोड असल्यामुळं कुठं खाली वर होतंय बघा आणि त्यात ताईला पाठवणं शाळेला म्हणजे ही होत
चूक शाळेला पाठवणं चालत एकटीचं म्हणलं तर चुकीचं आहे व. गाडीवर आणणं नेणं पाहिजे आहे.
लाड नाही.
ही आता ही वाट आहे का सांगा? वळणं वळणं ही वाट आहे का? इकडे अजून हवा इकडं आम्हाला 1-2 किलोमीटर तर अजून चालायचं आहे. आज वाघ आमच्या दोन्ही पण काय म्हणलं, तुम्हाला कुठे जायचं तिकडे जावा, गाडी नाही काय नाही.
तुमच्या तुम्ही
म्हणूनच बघा आता ठरवलंय गाडी लवकरात लवकर आम्हाला आणायची आहे. दोघीला जरी कुठं जायचं म्हणलं तर सनाट सुटलो बघा, न कोणाचा विचार करता.
मग
मला येते सायकल, त्यामुळे काय टेन्शन नाही.
मला
गाडी पण येईलच की सायकल इथे म्हणल्यावर होय.
येणार की.
हा.
आणि जिद्द ठेवली ना सगळ्या गोष्टी शक्य होते त्या, खरंच आहे बरं का ते पण. तर जायचं आहे, चालू आहे वाट तर आमची चालूच आहे हो, चालू आहे. आता कुठपर्यंत चालावं लागतंय आता एवढं आम्ही हिथपर्यंत चालू आहे तर असं 2 किलोमीटर
निम्मा रस्ता सुद्धा अजून आम्ही पार केला नाही, निम्मपेक्षा जास्त चालायचं आहे अजून.
आणि जास्त चालायचं आहे. तर तुम्ही म्हणसाल कुठं चाललाय कुठं नाही, तर आम्ही चालू आहे बघा ब्लाऊज शिवाय टाकायला. आणि ब्लाऊज आहे तर ती आईचा इथं तिकडं यात्रा आहे प्यायची. तुम्हाला तर ताई म्हणले ते त्यांना जायचं पण आहे बरं का, पण आता अडचण कशी निर्माण झाली आहे, मी पण जायचे त्या दिवशी आणि ताईला पण जायचं आहे, पण कुठं तर ॲडजस्ट करून जावं तर लागणारच आहे. दोन्हीकडं पण महत्त्वाचंच काम आहे बरं का. तिकडं जरी त्यांचा कार्यक्रम असला आणि त्यात ताईला समजतं ना देवाचं मधलं सगळं माहीत आहे.
तिचं लिंब आहे त्यामुळं आपण काय एक साडी तिला नेणार आहे, त्याच्यावरती ब्लाऊज शिवून न्यायचा आहे आपल्याला. तसं कसं नुसती साडी तिला न्यायची, मग ती लिंब असल्यावर साडी न्यावं लागती, जम्परचं का जम्पर, नवा परकर, सगळे काय असतील ती म्हणजे वस्त्रधान नवं लागतं, त्यामुळं ती सगळं काय असेल ती नवं न्यायचं आणि ती पाहुण्यांनी न्यायचं असतं.
नवीन नवीनच सगळं
मग लेक पाहुणीच असती की, मग म्हणून मी म्हणलं ह्या वर्षी आईला नेऊया आपण, आपल्याकडं पण काय तर आपल्या आईला नका का
पाहिजे गे. आणि त्यात कसं आहे तिथं पण ताईची गरजच आहे बरं का. तिथं तुम्हाला तर माहीतच आहे ताईची भाऊज आहे ती लेकरू आहे लहान, त्यामुळं त्यांना जमत नाही एवढं. त्यात ताईला काय तर मग ताईची मदत होती ना, तिथं जाते त्या. आणि दरवर्षी ताई असते त्या तिथं, जावंच लागतंय.
जावंच लागतंय व तिथं. म्हणजे कसं वारं आईचं पण आहे आणि पप्पाचं पण आहे, त्यामुळे तिथं त्यांना वारं आलं म्हणजे मग काय कळत नाही. मग आपण सगळं पालख्यांचं जे मान म्हणतो का असतो का नाही ते सगळं द्यावं लागतंय. मग ते पराशीनला पण काय कळत नाही एवढं भावाशीनला माझ्या, मग ते येडबाडून जाते ते आका कसं करायचं ग, आका काय करायचं. मग आका म्हणत असती तुम्ही शांत राहा, सगळं काय असेल ती माझी मी देते. मग ती जायचं आदल्या दिवशीच वाट्या बांधायच्या, ही करायचं ती करायचं, ती काय सगळं पहिल्यापासून आपल्याला माहित आहे ती वाट्या कशा बांधायच्या असत्या कसं नाही, देवाला कोणची वटी कशी द्यायची कशी नाही, सगळं काय आपल्याला माहित आहे. आमच्यात बघा मेन पहिलं होतं बापू म्हणून, म्हणजे बापू म्हणजे कसं देवबाप्पा कोण म्हणतं, काय काय अनेक जणांची अनेक नाव आहे ती, पण आम्ही लहानपणापासूनच आमचे जे आईचं गुरु होतं, ज्यांनी आमच्या आईला मोती बांधलं होतं, त्यांना पुट गाव आमचं बापू ह्या नावानं ओळखलं जात होतं. त्यांना आम्ही सगळेजण बापू म्हणत होतो. खरं जोपर्यंत बापू त्या गावात आमच्या होतं, बापू असल्यावर जे रंग होता जत्रत, जे म्हणजे काय व्यवस्था म्हणा, जे पुजार लोकांचं हे सगळं काय असं म्हणजे वेगळंच होतं त्यावेळेसचं. आणि जेव्हापासून बापू गेलं तर जत्रा हाय, पण ज्या वेळेस बापू होता ती रंग जे होता का ना ती वेगळा होता, हे असं मला म्हणायचं. आता पण हाय, मी नाही म्हणत नाही, पण ती वेगळंच होतं.
पण ती वेगळंच राहतं ना.
जी बापू जी व्यवस्था करत होतं का ना ती वेगळीच होती. खरं ती जत्राचं ती वाजंत्री, ती वाजणं, ती रंग, ती वेगळंच आहे माझ्या बाहेरच बरं का बहिणीनं.
यल्लमा देवीची जत्रा हा एकच असते, वल्या झाडाला आग लागणारी यल्लमा आहे.
हम्म. ती हा.
कचतनं जावायचं माणस खरंच सुखाचं नाही.
सुखाचं नाही.
त्या आगीतून जाताना आपल्याला वाटतं भाजतंय का, हे होतंय का, पण ती देवाचीच काय म्हणते ती नसतं भाजत है ना, ती किमयाच वेगळी हो.
भाजत नसतं ग येडे. हा हा. आता तो आपल्या कच आपल्या अग्नी होतच की, तो बघितलंय का नाही होमातनं कुठं मला काय झालं का?
हो, होमातनं गेल. हा, नाही झालं खरंच बरं का.
हा.
होमातनं ताई गेले, मला सुद्धा म्हणजे माहीत नव्हतं बरं का. ज्यावेळेस मी स्वतः माझ्या डोळ्यानं बघितलं, खरंच देवाची कुठं तर महिमा आहे बरं का. खरंच तिची लीलाच अपरंपरा आहे खरंच, अपरंपरा खरंच की.
अपरंपार अपरंपार.
अहो पण कसं असेल बघा की, आपण साधी एखादी चपाती भाजू द्या, हाय लागू द्या, लगेच येते.
हाय लागू दे फोड तारून फोड येतोय हाताला.
तर पण ती कसं झालं असेल, कसं त्यातून गेलं असेल, देवाचं आपल्याला कळून येत नाही मित्रांनो. बरेचसे विश्वास ठेवत नाही ते, पण काय गोष्टी अशा असते ते की विश्वासाशिवाय जमतच नाही, विश्वास ठेवावाच लागतो.
विश्वास ठेवावा लागतो.
हो का, जग दुनिया वायू अग्नी सगळं आहे म्हणल्यावर देव नसतेल कशावरून, ही प्रश्न मला पण पडतो.
असल्या कोरोनातनं देवानं वाचवलंय मग बाळका देव हाय बरं का.
हाय कुठं तर.
कोरोनाच्या हॉस्पिटलमध्ये किती भयानक आलत सगळ्यावर संकट, पण त्यातनं झालं आता जे जे आता मनाचं आयुष्यच तेवढं होतं, पण तारलं का नाही सगळ्यांना त्यातनं बाहेर ओढून काढलं कसं का ना.
हम्म.